नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू करण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. आजचा आपला पार्ट पार्ट असणार आहे तीनशे बत्तीसावा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न हे माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. माहिती अतिशय उपयुक्त असणार आहे, परीक्षेमध्ये विचारली जाईल बघा, अशीच माहिती आपण या ठिकाणी काढलेली आहे. प्रश्न पहिला आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आय, तर या बी सी सी आयचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? I am P प्रश्न आहे. पर्याय ड मिथुन मन्हास. मिथुन मन्हास हे आता भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे नवे अध्यक्ष बनलेले आहेत. त्यांनी कोणाची जागा घेतली आहे? तर नुकतेच बघा राजीव शुक्ला यांच्यावर अतिरिक्त जबाबदारी सोपवण्यात आली होती अध्यक्षपदाची. त्यानंतर आता मिथुन मन्हास हे नवे अध्यक्ष बनले आहेत. राजीव शुक्ला हे निवृत्त झाल्यानंतर, सॉरी रॉजर बिनी, रॉजर बिनी हे निवृत्त झाल्यानंतर मिथुन मन्हास हे आता नवे अध्यक्ष असतील बी सी सी आयचे. राजीव शुक्ला कोण आहेत? उपाध्यक्ष आहेत बी सी सी आयचे. I am P cover करून घेऊया. राजीव शुक्ला कोण आहेत? उपाध्यक्ष आहेत बी सी सी आयचे. देवजीत सैकिया कोण आहेत? सचिव आहेत बघा, सचिव. आणि रघुराम भट कोण आहेत? तर खजिनदार आहेत. झाले चारी पॉईंट महत्त्वाचे कवर या ठिकाणी झाले. आता बी सी सी आयबाबत थोडीशी माहिती पाहूया. बी सी सी आयची स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये किंवा एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये. कोठे झाली होती असा प्रश्न विचारला तर लक्षात ठेवायचा आहे मद्रास. मद्रास या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठावीस साली बी सी सी आयची स्थापना झाली होती. बी सी सी आयचे सध्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई वानखेडे स्टेडियम. मुंबई वानखेडे स्टेडियम या ठिकाणी बी सी सी आयचे मुख्यालय आहे. आता भारतीय क्रिकेट जो काही संघ आहे बघा, तर त्या भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? गौतम गंभीर आहेत बघा, गौतम गंभीर मुख्य प्रशिक्षक. गोलंदाजी कोच कोण आहेत? मॉर्ने मॉर्केल आहेत. त्यानंतर फलंदाजी कोच कोण आहेत? सितांशु कोटक. जर आपण महिलांचे मुख्य प्रशिक्षक पाहिले तर अमोल मुजुमदार आहेत, म अलो अमोल मुजुमदार. त्यानंतर बी सी सी आयचे पहिले अध्यक्ष कोण होते? पहिले अध्यक्ष तर R E Grant Gowan. R E Grant Gowan हे बी सी सी आयचे पहिले अध्यक्ष होते. जर आपण जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड पाहिलं तर जगातील सर्वाधिक श्रीमंत क्रिकेट बोर्ड हे आपले भारतीय क्रिकेट बोर्ड आहे बघा.
आता आपण मिथुन मन्हासकडे येऊया. मिथुन मन्हास हे सध्या कर्नाटक राज्य क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आहेत. कोणते? कर्नाटक राज्य क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष, तसेच दिल्लीचे कर्णधार देखील आहेत. बघा, दिल्लीचे माजी कर्णधार देखील ते आहेत. त्यांनी I P एलमध्ये Royal Challengers Bangalore, Punjab Kings, Gujarat Titans असे महत्त्वपूर्ण जे संघ आहेत बघा, तर त्यांचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी काम देखील पाहिलं आहे. या संघाचे ते प्रशिक्षक देखील राहिलेले आहेत. दुसरा प्रश्न पाहूया. भारताचे नवीन सौर गाव म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या गावाला समर्पित केलेले आहे? तर I am P प्रश्न आहे, पर्याय ड गुजरातमधील धोरडो. गुजरातमधील धोरडो हे आता भारताचे नवीन सौर गाव म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्या गावाला समर्पित केलेले आहे. प्रश्न विचारला जाईल, धोरडो गाव हे कोणत्या राज्यात आहे? तर गुजरात राज्यात आहे. बघा, गुजरात लक्षात ठेवायचं आहे. पंतप्रधान सूर्यघर मुक्त मुफ्त बिजली योजनेअंतर्गत गावातील सर्व एक्क्याऐंशी घरांमध्ये सौर पॅनल हे बसवण्यात आलेले आहे. किती? एक्क्याऐंशी घरांमध्ये. धोरडो गावाला ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेने बेस्ट टुरिझम विलेजचा पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो, ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या गावाला संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेने बेस्ट टुरिझम विलेजचा पुरस्कार हा दिला होता? तर लक्षात ठेवायचं आहे धोरडो गाव, जे आता भारताचे नवीन सौरगाव म्हणून समर्पित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यावेळी दोन हजार तेवीसमध्ये जगातील चोपन्न गावांमध्ये सर्वोत्तम पर्यटन गाव हे गुजरातमधील धोरडो ठरले होते. आता गुजरातचे हे कितवे सौरगाव असणार आहे? तर गुजरातचे हे चौथे असणार आहे, चौथे. पहिले कोणते होते? मोढेरा होते, मोढेरा. लक्षात ठेवा, गुजरातचे चौथे धोरडो आणि पहिले होते मोढेरा. जर आपण देशातील पहिले सौरगाव पाहिले तर लक्षात ठेवायचं आहे मोढेरा हे देशातील पहिले सौरगाव असून महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम आहे मन्याची वाडी, मन्याची वाडी. देशातील पहिला जिल्हा कोणता? सौर जिल्हा, तर दीव. दीव हा देशातील पहिला सौर जिल्हा असून देशातील पहिली सोलर सिटी आहे सांची, मध्य प्रदेश. सांची, मध्य प्रदेश ही देशातील पहिली सोलर सिटी आहे. तिसरा प्रश्न पाहूया. अमेरिकेचा नोकरी व्हिसा हा एच वन बी हा कितीपर्यंत वाढवण्यात आलेला आहे? I am P प्रश्न. तर नुकतंच डोनाल्ड ट्रम्प यांनी एक घोषणा केलेली आहे. तर अमेरिकेचा जो काही नोकरी व्हिसा आहे बघा एच वन बी, तर हा व्हिसा आता पर्याय ड एक लाख डॉलरपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. एक हजार चारशे डॉलर जवळपास होते अगोदर, त्यानंतर आता डायरेक्ट त्याची जे काय आहे बघा तर ती एक लाख डॉलरपर्यंत आता वाढवण्यात आलेली आहे. आता एक लाख डॉलर ही आपल्या भारतात किती किंमत होते? तर अठ्ठ्याऐंशी लाख, जवळपास अठ्ठ्याऐंशी लाख एवढी आपली भारतीय किंमत होते.
एच वन बी विजा, आता याबाबत थोडीशी माहिती पाहून घेऊया. अमेरिकेकडून दिला जाणारा एक तात्पुरता कामासाठी जो काही विजा असतो बघा, तर त्याचं नाव आहे एच वन बी विजा. याची किंमत अगोदर होती एक लाख चारशे डॉलर जवळपास, ती आता वाढवून एक लाख डॉलर एवढी करण्यात आलेली आहे. परदेशी लोकांना अमेरिकेत नोकरी करण्याची जी काही परवानगी मिळते बघा, तर ती या विजेद्वारे मिळते. सुरुवातीला तीन वर्ष आणि त्यानंतर सहा वर्षानंतर हा जो काही विजा आहे बघा, तर तो वाढवण्यात येतो. सुरुवातीला फक्त तीन वर्षच मिळतं, त्यानंतर तो वाढवून सहा वर्षापर्यंत देखील करता येतो. आता ते केव्हा शक्य असते तर ग्रीन कार्ड मिळाल्यावर. लक्षात ठेवायचं आहे, ग्रीन कार्ड मिळाल्यावर अनिश्चित काळांसाठी त्याचं नूतनीकरण करण्यात येते, परंतु त्यासाठी अमेरिकेतील कंपनीने त्याला बघा स्पॉन्सर करणे आवश्यक आहे. काही मर्यादा बघा, त्या आपण कव्हर करत आहोत. तर त्यासाठी अमेरिकेतील कंपनीने स्पॉन्सर करणं आवश्यक आहे. एच वन बी विजा धारकांपैकी सत्तर टक्केपेक्षा जास्त हे भारतीय आहेत. I am P आहे. एच वन बी विजापैकी सत्तर टक्केपेक्षा जास्त देखील आहेत बघा, ते आपले भारतीय आहेत. त्यानंतर अमेरिकेने एच वन बी विजा वाढवला आणि त्यानंतर एक चीनने घोषणा केली. चीनने देखील के विजा सुरू केलेला आहे. के विजा नुकतंच याची घोषणा केलेली आहे. के विजा कोणत्या देशाने सुरू केलेला आहे तर चीन या देशाने सुरू केलेला आहे. पुढचा चौथा प्रश्न, Strategic Mutual Defence Agreement. Strategic Mutual Defence Agreement ज्याला शॉर्टमध्ये म्हणतो एस एम डी ए. तर हा जो काही एस एम डी आहे बघा, तर हा कोणत्या दोन देशादरम्यान झालेला आहे? I am P प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. पर्याय ब सौदी अरेबिया आणि पाकिस्तान. सौदी अरेबिया आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये Strategic Mutual Defence Agreement S M D A हा नुकतंच झालेला आहे. यानुसार काय होणार आहे ते सर्व आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. सुरुवातीला पाकिस्तानचे पंतप्रधान पाहूया शाहबाज शरीफ आणि सौदी अरेबियाचे क्राऊन प्रिन्स कोण आहेत तर मोहम्मद बिन सलमान यांच्यात हा करार झालेला बघा. लक्षात ठेवायचा आहे, क्राऊन प्रिन्स आहेत मोहम्मद बिन सलमान, शाहबाज शरीफ हे पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत. आता या करारानुसार दोन्ही देशांपैकी कोणत्याही एका देशावर झालेले आक्रमण हे दोन्ही देशाविरुद्धचे आक्रमण आता मानले जाईल. काय, दोन्ही देशांवर जेव्हा एखादा स कोणी आक्रमण करेल तर तो जो काही आक्रमण आहे बघा, तर तो दोन्ही देशाविरुद्धचे आक्रमण असे मानले जाईल या करारानुसार. हा जो काही करार आहे बघा, तर तो करार नाटो कराराच्या कलम पाच सारखाच आहे बघा. एकमेकांचे संरक्षण असा जो काही कलम आहे बघा पाच, तर तो नाटो कराराचा एकदम सारखाच करार हा आहे, जो स्ट्रॅटेजिक म्युच्युअल डिफेन्स ॲग्रीमेंट असा नाव आहे त्याचं.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असणारे चाबहार बंदर कोणत्या देशात आहे? सध्या चर्चेत असणारे चाबहार बंदर हे पर्याय अ इराण, इराण या देशामध्ये आहे. इराणमध्ये कुठे तर ओमानच्या आखातात, ओमानच्या आखातात हे चाबहार बंदर आहे, जे सध्या खूप चर्चेत आलेलं आहे. आता त्या चर्चेत येण्याचं कारण काय, तर अमेरिकेने चाबहार बंदरावरील मंजुरी सूट ही रद्द करण्याचा निर्णय नुकतंच घेतलेला आहे. काय? अमेरिकेने चाबहार बंदरावरील मंजुरी सूट रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी हे खूप चर्चेत आलेलं आहे. आता हे जे काही चाबहार बंदर आहे तर याची मुंबईपासून हे किती लांब आहे, तर जवळपास चौदाशे किलोमीटर लांब आहे. किती? चौदाशे किलोमीटर लांब एवढे आहे. आणि जे काही गुजरातमधील बंदर आहे बघा कांडला बंदर, तर त्या बंदरापासून एक हजार किलोमीटर लांब आहे. किती? एक हजार. आता थोडीशी माहिती पाहूया. भारत आणि इराण व्यापारावर परिणाम याचा अधिक होणार आहे. कोणत्या दोन देशावर याचा परिणाम होणार आहे, तर भारत आणि इराण. दोन हजार अठरामध्ये अमेरिकेने कडक आर्थिक निर्बंध हे लादले होते इराणवर. दोन हजार अठरामध्ये अमेरिकेने कडक आर्थिक निर्बंध लादले होते, परंतु चाबहार बंदर प्रकल्पासाठी बघा भारताला विशेष सूट ही देण्यात आली होती. इराणचे एकमेव समुद्री खोल पाणी बंदर जर आपण पाहिलं तर ते आहे चाबहार बंदर. कोणत्या देशाचं? इराणचे एकमेव समुद्री खोल पाणी बंदर. हे जे काही बंदर आहे तर ते पाकिस्तानला वगळून अफगाणिस्तान व मध्य आशियापर्यंत पोहोचण्याचा एक जो काही महत्त्वाचा मार्ग आहे बघा तर तो आहे चाबहार बंदर. कोणत्या? पाकिस्तानला वगळून अफगाणिस्तान व मध्य आशियापर्यंत पोहोचण्याचा एक अतिशय महत्त्वाचा मार्ग. दोन हजार चोवीसमध्ये भारत व इराण यांच्यात दहा वर्षाचा दीर्घकालीन करार हा झाला होता. त्यात भारताला शहीद बेहेश्टी टर्मिनलची ऑपरेशनल जबाबदारी ही मिळाली होती. इथे प्रश्न विचारला जाईल, कोणत्या वर्षी भारत आणि इराण यांच्यात दहा वर्षाचा दीर्घकालीन करार हा झाला होता, ज्यात भारताला शहीद बेहेश्टी टर्मिनलची ऑपरेशनल जबाबदारी मिळाली होती? तर दोन हजार चोवीसला झाला होता बघा तो करार, ज्या करारामध्ये भारताला शहीद बेहेश्टी टर्मिनलची ऑपरेशनल जबाबदारी ही मिळाली होती. पुढचा सहावा प्रश्न आहे, आशियाई कॅडेट कप तलवारबाजी स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक हे कोणी पटकावलेले आहे? तर नुकतंच आशियाई कॅडेट कप तलवारबाजी स्पर्धा ही पार पडली असून त्यामध्ये सुवर्णपदक आपल्या भारताने जिंकलेले आहे. कोणी? भारताने जिंकलेले आहे. त्यामध्ये रौप्य पदक हे लेबनॉनने जिंकले असून इराकने कांस्य पदक जिंकलेलं आहे. तिन्ही महत्त्वाचे कव्हर झाले. भारताने सुवर्ण पदक, लेबनॉनने रौप्य पदक आणि इराकने कांस्य पदक मिळवलेले आहे. आशियाई कॅडेट कप तलवारबाजी स्पर्धा याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? तर उत्तराखंड राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी, तर यांच्या हस्ते याचं उद्घाटन हे पार पडलं. ठिकाण कोणतं होतं आयोजन ठिकाण? तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय क्रीडा स्टेडियम, हल्द्वानी, उत्तराखंड. हल्द्वानी, उत्तराखंड या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं. सातवा प्रश्न आहे, पेट्रोलशिप अदम्य ही नवीन युद्धनौका कोणत्या ठिकाणी सेवेत दाखल झालेली आहे? तर पेट्रोलशिप अदम्य ही नवीन युद्धनौका पर्याय अ पारादीप बंदर, जे ओडिसा राज्यात आहे बघा, तर या ओडिसा राज्यातील पारादीप बंदर या ठिकाणी ते सेवेत आता दाखल झालेलं आहे. या अदम्य नवीन युद्धनौकेचं वजन किती आहे? तर तीनशे वीस तीनशे वीस के जी एवढं त्याचं वजन असून वेग हा अठ्ठावीस नॉट्स आहे, अठ्ठावीस नॉट्स. त्यानंतर फास्ट पेट्रोल वेझेल मालिकेतील पहिले जहाज देखील ते आहे. असे किती जहाज तयार करण्यात येणार आहे? तर असे आठ जहाज तयार करण्यात येणार आहेत. किती? आठ. पहिलं आता दाखल झालेलं आहे. आता हे बनवले कोणी आहे अदम्य? तर हे अदम्य गोवा शिपयार्ड लिमिटेडने बनवलेलं आहे. कोणी? गोवा शिपयार्ड लिमिटेडने. उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडलं? तर सत्यजित मोहंती यांच्या हस्ते याचं उद्घाटन हे पार पडलेलं आहे. आठवा प्रश्न आहे, युनेस्कोच्या जागतिक वारशाच्या तात्पुरत्या यादीत भारतातील किती नैसर्गिक वारसा स्थळांचा समावेश करण्यात आला? तर युनेस्कोच्या जागतिक वारसाच्या तात्पुरत्या यादीमध्ये भारतातील सात नैसर्गिक वारसा स्थळांचा समावेश हा नुकताच करण्यात आलेला आहे. आता बासष्टवरून एकोणसत्तरवर पोहोचलेली आहे. किती? बासष्टवरून एकोणसत्तरवर संख्या ही पोहोचलेली आहे. आता सात नैसर्गिक वारसा स्थळे कोणती ती आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. पहिलं आहे पाचगणी आणि महाबळेश्वर यातील महाराष्ट्रातील डेक्कन ट्रॅप्स. डेक्कन ट्रॅप्स हे पहिलं आहे. त्यानंतर दुसरं आहे कर्नाटकमधील सेंट मेरीज आयलंड क्लस्टरचा भूगर्भीय भाग हे दुसरा आहे. तिसरा आहे मेघालयन गुहा, ज्या मेघालयमध्ये आहेत. त्यानंतर चौथा आहे नागा हिल ओफिओलाइट जे नागालँडमध्ये आहे. पुढचं आहे एरामट्टी दिब्बालू लाल मा वाळूच्या टेकड्या. एरामट्टी दिब्बालू लाल वाळूच्या टेकड्या ह्या आंध्र प्रदेशमध्ये आंध्र प्रदेशमध्ये आहे बघा आणि ह्या सहाव्या आहेत. त्यानंतर आंध्र प्रदेशमधील तिरुमला टेकड्यांचा नैसर्गिक वारसा आणि शेवटचा आहे केरळमधील वर्कला वर्कला क्लिप्स वर्कला क्लिप्स हे केरळमधील आहे. असे महत्त्वाचे सात जे काही नैसर्गिक वारसा स्थळे आहेत बघा, तर या सात नैसर्गिक वारसा स्थळांचा समावेश हा नुकताच तात्पुरत्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न माहितीसकट आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. माहिती अतिशय उपयुक्त आहे, परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ हा आपल्याला लाईक देखील करायचा आणि शेअर देखील करायचा. याचा पी डी एफ हा टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.